स्क्रीन टाईम किती वापरावा याची जनजागरूकता आपल्याकडे करण्याची खूप गरज आहे. तर आता पुन्हा विधेयकाकडे येऊया आपण चिंतनजी.
100%.
तर आपण पाहिलं तर या विधेयकात ग्राहकांच्या सुरक्षिततेला कशा प्रकारे बळकटी देता येईल किंवा मग फसवणूक असतील, घोटाळे असतील आणि मुख्यत्वे वैयक्तिक डेटाचा जो गैरवापर आहे तो रोखण्यासाठी ज्या तरतुदी आहेत त्या कशा प्रकारे उपयोगी ठरू शकतात, काय सांगाल?
नाही, नक्कीच हा फार महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये आहे. म्हणजे तुमचा डेटा प्रायव्हसी, आपण जेव्हा ते ॲप्स वापरतो तेव्हा आपण खूप मोठ्या प्रमाणावर या सगळ्या लोकांना आपला नको नको तो डेटा वापरण्याची संधी देतो. तर या विधेयकामध्ये त्याला एक स्ट्रक्चर्डाइज कॉन्सेंट देण्याची एक तरतूद आहे, म्हणजे ई स्पोर्ट्स आणि सोशल गेमिंगसाठी. अगेन कमिंग बॅक टू पैसे लावून खेळणारे गेम, तर ते पूर्णपणे बॅनच झाल्यामुळे एकतर त्यांच्याकडे जो आपला डेटा आहे तो डेटा आता त्यांना स्क्रॅप करावा लागेल किंवा बंद करावा लागेल. या पद्धतीने आता गव्हर्नमेंट त्याचं वाइंडिंग अपचं सगळं तयार करेल, कारण की जवळपास माझ्या मते 400 कंपन्या त्याच्यामध्ये काम करत होत्या. तर त्या 400 कंपन्यांकडे असलेला एक्झिस्टिंग डेटा कसा पद्धतीने आपल्याला परत घेता येईल याचा एक प्रकार गव्हर्नमेंट तर करेलच. पण ज्या महत्त्वाच्या दृष्टीने एक खूप महत्त्वाचा मुद्दा या विधेयकामुळे जो आलेला आहे तो म्हणजे कुठेतरी असा एक चित्र फायनान्शियल मार्केट्समध्ये होतं की या ऍपचा वापर मनी लॉन्ड्रिंगसाठी सुद्धा केला जाऊ शकतो.
बरोबर आहे.
आणि मनी लॉन्ड्रिंग हा म्हणजे एक साधारणतः असं त्याच्यात थेरी असायची, लोक क्रिप्टो करन्सीद्वारे या सगळ्या ऍप्समध्ये पैसे टाकून ते पैसे मग जगभरात फिरवून मग ज्या पद्धतीने सगळे परत वेगवेगळ्या मार्केटमध्ये जात होते, ह्याला सगळ्यात मोठा चाप बसला. आणि हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे जो बऱ्यापैकी लोकांनी या विधेयकाकडे बोलताना त्याच्याकडे थोडंसं कमी लक्ष दिलं, पण माझ्यासाठी हा फार महत्त्वाचा मुद्दा, कारण की देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने, या देशाच्या फायनान्शियल सिक्युरिटीच्या दृष्टीने हा खूप मोठा विषय होता. आणि मध्ये काही आपण वाचायचो पेपरमध्ये की काही गेमिंग ॲप्सवर आणि बेटिंग ॲप्सवर इन्क्वायरी पण चालू आहेत, तर त्या इन्क्वायरी सगळ्या याच्याशी रिलेटेड होत्या. So because of this, first of all तुमची फायनान्शियल सिक्युरिटी तयार झालेली आहे की तुम्हाला एकतर म्हणजे स्वतःच्या खिशातूनच पैसे जाणार नाही, तिथेच तुमची पहिली फायनान्शियल सिक्युरिटी आहे.
बरोबर.
सेकंड ऑल्सो, ज्या पद्धतीने एक लार्जर स्कीमवर या ऍप्सचा वापर कदाचित होऊ शकला असता या वेगळ्या मनी लॉन्ड्रिंग किंवा सारख्या प्रकार असेल, त्याला आता पूर्णपणे त्याच्यामुळे चाप बसणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आपण पाहिलं तर तंत्रज्ञानाचे फायदे आपण सगळेच जण घेतोय. जीवन.